अध्यक्ष, प्रसिद्ध लेखक, कवी सन्माननीय डॉक्टर सुरेश वाकचौरे साहेब, ज्यांच्या हस्ते प्रकाशन सोहळा पार पडला, ते माननीय डॉक्टर अशोक साळुंके सर, त्याचबरोबर या कार्यक्रमासाठी प्रमुख अतिथी म्हणून जे लाभलेले आहेत ते म्हणजे माननीय श्री श्रीमंत संभाजीराजे जाधव साहेब. त्यानंतर प्रसिद्ध कवी व साहित्यिक म्हणून ज्यांची उपस्थिती या ठिकाणी अतिशय महत्वाची ठरली, ज्यांनी मार्गदर्शन आम्हाला केलं, ते माननीय श्री उत्तमराव तरकसे सर. त्याचबरोबर आजच्या या काव्यमित्र संस्था पुणे या संस्थेच्या वतीने जो या ठिकाणी शानदार दोन पुस्तकांचा प्रकाशन सोहळा संपन्न झाला आणि जवळजवळ 22-23 पुरस्कार्थी या ठिकाणी पुरस्काराच्या प्रतीक्षेत आहेत, तोही माननीय माननीय श्रीमंत संभाजीराजे जाधव साहेबांच्या हस्ते पुरस्कार देऊन त्यांना गौरवण्यात येणार आहे. त्याचबरोबर मंचावरील जात काही जात नाही का याचे लेखक सूर्यकांत सेटकर सर आणि आठवणींच्या हिंदोळ्यावर या पुस्तिकाच्या, या काव्यसंग्रहाच्या कवयित्री सौभाग्यवती शारदा पवार मॅडम, हा कार्यक्रम ज्यांनी अतिशय उत्तमपणे या ठिकाणी आयोजित केलेला आहे, ते आयोजक आमचे मित्र सगर सर, मैत्री काव्यमित्र संस्थेचे सर्व पदाधिकारी आणि उपस्थित सर्व माझे मित्र आणि उपस्थित सर्व बंधू आणि भगिनींनो, मातांनो, आज अतिशय महत्वाचा दिवस आहे.
बसले ना? तोच बसलाय. नाही नाही, तो आता.
कारण अगोदरच्या वक्त्यांनी सांगितलं की हा दुग्ध शर्करा योग आहे. त्याचं कारण म्हणजे आजचा दिवस हा मातृदिवस आहे. त्याचबरोबर येत्या 14 मेला छत्रपती संभाजी महाराजांची जयंती आहे. गेल्या 9 मेला ज्यांनी या महाराष्ट्रामध्ये शिक्षणामध्ये क्रांती केली ते कर्मवीर भाऊराव पाटील तथा अण्णा यांची पुण्यतिथी होती. आणि त्याचबरोबर दुसरे एक अतिशय महत्वाचे समाजसेवक आणि विचारवंत, सगर सरांचे गुरु, प्रसिद्ध पत्रकार, प्रबोधनकार अशी ज्यांची ख्याती होती ते म्हणजे संजय संगवई. या सर्व या महानुभावांच्या, या महामानवांच्या स्मृती दिनाचं औचित्य साधून आज हा या ठिकाणी कार्यक्रम आयोजित केलेला आहे. थोडस पाणी पितो.
पाणी पिऊन 5 मिनिटात व्हायला पाहिजे सगळं.
या ठिकाणी या काव्यमित्र संस्थेनं हा कार्यक्रम आयोजित केला. सर्वप्रथम या संस्थेचं आणि त्या पदाधिकाऱ्यांचं मी मनस्वी आभार व्यक्त करतो. मित्र हो, या ठिकाणी आता मी जे सांगितलं की अनेक वेगवेगळ्या महामानवांचे पुण्यतिथी आहेत किंवा हा महत्वाचा दिवस आहे आणि त्या दिनाच्या निमित्ताने हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. या दिवशी आम्हाला पुरस्कार देऊन गौरवण्यात येत आहे आणि तो पुरस्कार आजच्या दिवशी मिळत असल्यामुळे त्या पुरस्काराला एक आगळं वेगळं महत्व प्राप्त झालेलं आहे. कारण कोणताही पुरस्कार असू द्या, ज्या महान व्यक्तीच्या जयंती दिवशी म्हणा, स्मृती दिना दिवशी म्हणा, आपल्याला त्याचं औचित्य साधून ज्या वेळेला दिला जातो त्याच्या पाठीमागे त्या त्या महान व्यक्तींच्या त्या त्या काळामध्ये त्यांनी जे केलेलं अतुलनीय कार्य असतं ते कार्य लक्षात ठेवून, ध्यानात ठेवून, त्यांच्या कार्याची आठवण म्हणून हा सोहळा आपण त्यांच्या कार्याची आठवणीला उजाळा मिळावा म्हणून आपण इथं प्रस्तुत केलेला असतो, सादर केलेला असतो. आणि म्हणून अशा या महान व्यक्तींच्या स्मृती दिनानिमित्त हा जो सोहळा आहे, त्या निमित्तानं त्या स्मृती दिनाचं महत्व न वाढता उलट त्या सोहळ्याचं त्यांच्या स्मृती दिनामुळे महत्व वाढलेलं असतं आणि त्यांच्या नावाने तो पुरस्कार आपल्याला मिळत असतो, म्हणून त्या पुरस्काराचंही महत्व त्या महान महान मानवांच्या नावामुळे वाढलेलं असतं. खरं तर म्हणजे हा पुरस्कार ज्यांना मिळालेला आहे ती एक त्यांना त्यांच्या कामाची, त्यांनी केलेल्या कार्याची ती एक पोच पावती असते. त्या पुरस्कारामुळे
Incoming call from Ganesh Download.
आपणाला एक नवीन प्रेरणा, आपल्याला एक नवीन संधी, आपल्यामध्ये तो पुरस्कार मिळाल्यामुळं ते काम करण्यासाठी मिळणारा जो उत्साह असतो तो उत्साह अधिक दुणावत असतो. आणि हा उत्साह, ही संधी काव्यमित्र संस्थेने मला उपलब्ध करून दिली, पुरस्कारासाठी माझी निवड केली.